आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व गायींचे दर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आपण सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार, लोणी बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या बाजार व गायींच्या किमती पाहायला मिळतात. तर आज आपण सांगोला बाजारातील गाभण गाय असतील, वेलेल्या गायी, पार्ट्या गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे गेला अजित.
बाजार असला तरी पण आज बाजारामध्ये गर्दी बघू शकता, माणसाला उभं राहायला पण जागा नाही. आणि त्यातल्या त्यात वासरं कालवडी कशात बघा. शेठ तुम आता हे तुमच्यातली बरीचशी पहिल्या वेताचीच कालवड दिसतात.
सगळ्या पहिल्यावरच आहे ते.
पहिल्या रोज काय सुटतील, काय रेटने?
लाखाच्या आत एक पन्नास लाख रुपये.
लाखाच्या आसपास सुटतील. नंबर सांगा की.
त्र्याण्णव त्र्याहत्तर त्र्याण्णव पंच्याण्णव झिरो एक
हा हा पंच्याण्णव झिरो एक. किती आहेत आज दावणीला?
बारा.
बारा आहेत. बघा कशा लावलेल्या आहेत एकदम ओळीने. बारा कालवडी ठेप्याला जोरात बघू शकता ठेपा. नमस्कार, काय नाव,
नमस्कार. मोहन नाना पारडे,
कुठली दावण?
बाबुळगाव, अकलूज.
अकलूजचे आहे.
हां.
किती गाय आणल्यात आज?
चार.
चार गाय आणल्यात.
हां.
अं, पहिल्या वेताचे किती आहेत?
पहिल्या तर दोन.
दोन आहेत.
हो.
अं, हे समोर जे तुम्हाला आम्हाला दिसतंय हे किती दाताचे आणि किती दूध चालेल?
ती आत्ता दात लावलेले.
आता दात लावलेला आहे, पहिल्या वेताचा आहे.
हां, पहिल्या दात.
काय चालेल यायल्यानंतर?
गेल्यानंतर पंचवीस लिटर.
पंचवीस तरी चालेल.
हो.
काय दर का सांगता याचा?
ते सांगितले नव्वद.
नव्वद.
हां.
फायनल काय होईल?
फायनल काय गिरायक आल्यावर इकडे तिकडे करून.
एकदम मापात किंमत सांगितली बघा यांनी.
हां.
आणि पुढच्या गाय कशात आम्हाला थोडं सांगा की. त्याचं काय सांगता?
ह्याचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दाताला
दाताला सहा दात आहे.
सहा दात वासरू आहे.
हां.
पंच्याहत्तर हजार, एकदम व्यवस्थित. हे पलीकडचं त्याच्या आसपास किमती आहेत. त्या ठेप चांगला आहेत, वासरं मोठे आहेत एकदम खांद्या लेवलची.
हो, येलेले.
त्याचं
हिचं पंच्याहत्तर येलेले आहे.
पंच्याहत्तर हजार फक्त, कमी जास्त होईल अजून.
हां. हो, खाली पाड्या येलेले आहे.
बरं, नंबर सांगा की शेठ.
अठ्ठ्याण्णव साठ सत्तर अठ्ठावीस पंचवीस.
हा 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 अठ्ठ्याण्णव साठ सत्तर अठ्ठावीस पंचवीस.
हो.
एक नंबर. चार गाय येतात एकदम मापात सोडल्या जातील कॉल केला तर.
चार. हो.
धन्यवाद.
हा नमस्कार.
नाव?
नंदकुमार तुकाराम शिंदे, बावडा.
कुठली आहे दावण? बावडा. काय आज दर आहे गायींचा?
हिचं एकवीस सांगतो, हिचं सत्तर सांगतोय.
एकवीस जर्शीचं सत्तर. दाताला कशा आहेत?
दाताला कडदात आहे.
कडदात आहे.
हम्म.
सत्तर हजार फक्त. अजून कमी जास्त होईल थोडं.
हो होणार की.
आणि हिचं कमी जास्त होणार.
हिचं कमी जास्त होणार.
आणि ह्या दोन
हा हिचं प पंच्याऐंशी सांगतोय, तिचं एक चाळीस सांगतोय पलीकडीचं.
एक चाळीस. ते पहिल्या त्याचं वासरू आहे.
हा पहिले दोन दात आहे, दोन दात आहे.
दोन दात, एकदम टॉप. हिचं किती म्हणता?
एक चाळीस.
एक चाळीस. एक नंबर बघा वासरू, बाजारातलं टॉपचं वासरू आहे. नंबर द्या की.
सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणतीस झिरो चार झिरो पाच.
हा हा झिरो चार झिरो पाच. व्यवहाराला बसल्यावर किमती कमी जास्त होतील.
होते.
कोणाला आवडलं असल्यास नक्की कॉल करा. एकदम मापात किमती आहेत. सत्तर हजारापासून एक वीस पर्यंत जाईल.
हा सर.
किती वेळ त्याचे? तिसऱ्यांदा आहे. काय चालेल दुधाला? तीस लिटरची काय आहे? एक नंबर. बघा खाली कसे, तीस लिटर चालेल. दाताला जुळलेला आहे. काय सांगता किंमत? एक दहा. कमी जास्त होईल अजून. नंबर सांगा की. हा अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणसाठ ब्याण्णव बारा. एक नंबर. वाडा की थोडं पुढं. तीस लिटर कॅपॅसिटीची तिसऱ्या येताची काय आहे बघा. किती चालेल आणि काय दर राहील हिचा कमेंट करून सांगा. कशी आहे दाताला काय?
कडदात करते.
कडदात करते. काय दूध देईल?
अकरा अकरा पिळलेली.
बर. आणि वेत किती आहे आता?
तिसऱ्या येते.
काय सांगता किंमत?
सांगा पंच्याण्णव सांग.
पंच्याण्णव हजार. कमी जास्त होईल. नंबर सांगा की.
त्र्याण्णव झिरो नऊ पंधरा बासष्ट त्र्याण्णव.
हा हा हा. कुठले आहे दावाने? गाव कुठलं?
इंदापूर.
इंदापूरची दावाने. एक नंबर. किती आणलेत आज गाय?
आज आणले ते तीस.
तीस गाय आणलेत. काय दर राहील सरासरी?
सरासरी नव्वद पंच्याऐंशी ऐंशी.
बरं बरं, लाखाच्या आतच राहील. नंबर नाव सांगा की. कुठली आहे दावण? बारामतीची आहे. बारामती सोन आहे म्हणा की. एक नंबर. ठेप्याला वेप्याला जोरात. दाताला कसं आहे? दोन दात आहे फक्त. आणि किती दिवस टाइम घेईल? पंधरा तारीख आहे. आणि किती चालेल? वीस लिटर चालणार की. एकदम कातणीला मऊ आहे, एकदम पातळ कापड आहे. बर बर. काय सांगता?
पंच्याण्णव सांगायचं.
पंच्याण्णव फक्त. आणि कमी जास्त होईल अजून.
हा, फक्त पंच्याण्णव. होईल कमी जास्त काय.
बर, किती आणलेत आज?
अकरा काय या.
अकरा गाय आहेत. किम नंबर सांगा की.
शहात्तर वीस शहाण्णव डबल झिरो एकोणनव्वद.
हां हां डबल झिरो एकोणनव्वद. हे दावण तुमचीच आहे पूर्ण?
हो, ही जाऊन अकरा काय.
बरं बरं. अकरा गाय. बारामतीचं जे ब्रीड आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात टॉपचा आणि बारामतीचे व्यापारी आहेत. कापड बघू शकता, कातन बघू शकता, ठेपा एकदम जोरात. आज आज टॉपची गाय तुमच्या दावणीला कोणती?
क्वालिटी लय जाम आहे. टॉपचे आहेत ना हे पलीकडचे, ह्याच्यापेक्षा टॉप येतात.
याच्यापेक्षा टॉप येतं केला तर तुमच्या गाव गावात पण मिळून जाईल बारामती.
हो, मिळून जाईल, मिळून जाईल. बारामतीमध्ये मिळून जाईल. आम्ही बारामती आणि सांगोला.
सांगोला कर.
हा, एक नंबर रेट सगळं. ही वेलेली.
काय सांग
सांगायला पंच्याण्णव सांगायला.
याच्या प्युअर घ्यायची म्हणलं तर बारामती.
शेतकऱ्याला. हो, बारामती बारा एक नंबर क्वालिटी, एक नंबर राहणार सगळ्यापैकी.
कापडावरून नंबर आता ह्याच ह्याच्या किती कालवड आहेत तुमच्याकडे पहिल्या वेताच्या?
पहिल्या वेताच्या सात कालोडी.
सात कालवड आहेत. एकदम रुबाबात बघा कसं उभा राहिले पिल्लू, एक नंबर जोरात. नंबर परत एकदा सांगा.
शहात्तर वीस शहाण्णव डबल झिरो एकोणनव्वद.
हा, शहाण्णव डबल झिरो एक. बघा सांगोला बाजार. तोंडात मोडून सांगोल्यातली गाय बघा. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार.
नाव
इकडे गै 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 कड.
कशी दिली?
साठ हजार धरून चला.
साठ हजार. बर, दूध
वीस लिटर दोन टायमा दहा कच्ची आहे अजून.
दोन टायमाचं झाला वीस कच्चे आहे. दाताला
दाताला जुळली आहे.
जोड आहे. नंबर सांगा की.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तेवीस सदतीस एकवीस.
हा हा एकवीस.
निघाला कुठं बिटू खट.
नमस्कार.
काय नाव?
शिवाजी जाधव,
शिवाजी जाधव. कुठली दावण?
इंदापूर तालुका.
इंदापूरचे. काय सांगताय वासराचं?
याचे सांगते नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. दाताला?
दोन दात.
दाताला दोन दात आहे. किती टाइम गेला अजून?
आठ दहा दिवस काढले.
आठ दहा दिवस गेले. कमी जास्त होईल काय?
बोलल्या होईल.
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 नंबर सांगा की.
हा, अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर.
नंबर. हा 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 शहात्तर. किती आणलेत आज गाय?
सहा आणले.
सहा आणलेले आहेत. काय नाव आपलं?
संभाजी बुटराम चिखलकर, पांढरेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
गाव? बर बर. किती आणलेत आज गाय?
ते दोन आणले होते.
दोन आणल्या होत्या. ही तुमचीच आहे?
ही माझ्याकडेच आहे.
कशी आहे दुधाला?
ती दुधाला सकाळी दहा देते बघा, संध्याकाळी अं, नऊ देते.
बर, अठरा एकोणीस लिटर देते.
आठ एक
दाताला
दाताला आता जुळली असेल.
जुळले आहे.
हा, शहाऐंशी हजार रुपये किंमत सांगतो.
काय सांगता किंमत? ऐंशी हजार फक्त.
हा, कमी जास्त देऊ की, आलं गिरायक आलं देऊ कमी जास्त.
कमी जास्त होईल अजून. नंबर सांगा की.
नव्याण्णव एकवीस अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न ऐंशी.
हा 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 ऐंशी. अजून दुसरी कोणते?
आता ह्या एक आहे.
ही आहे.
मग ते कुठे गेले तिथे एका?
कशी दाताला? चालू नऊ लिटर.
नऊ लिटर.
काय सांगता किंमत?
चाळीस हजार.
चाळीस हजार फक्त. नंबर तुमचा ह्यांचा घ्यायचा नंबर एक
माझा वेगळा आहे.
त्यांचा वेगळा घ्या ना.
ह्यांचा नंबर सांगा की.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठेचाळीस सहा हजार पाच.
हा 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 सहा हजार पाच.